आपण पाहत आहोत न्यूज न्याय हक्कासाठी एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज शिरोळ पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम सुरक्षा यंत्रणा प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन शिरोळ पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम सुरक्षा यंत्रणा प्रशिक्षण कार्यक्रमाचे आज आयोजन करण्यात आले सदर कार्यक्रमास माननीय जिल्हा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके मॅडम यांच्यासह माननीय गटविकास अधिकारी साहेब माननीय तहसीलदार साहेब पोलीस स्टेशन स्टाफ अंगणवाडी सेविका सरपंच उपसरपंच सामाजिक कार्यकर्ते पोलीस पाटील यांच्यासह पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी डॉक्टर रोहिणी सोळंके एस पी जयसिंगपूर माननीय एस पी सर आणि माननीय झेडपी सी ओ साहेब यांच्या संकल्पनेतनं ग्राम सुरक्षा यंत्रणा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे परवा एक जुलै रोजी मध्ये आणि आज जयसिंगपूरला ते यंत्रणेचं उद्घाटन होत आहे ग्राम सुरक्षा यंत्रणा ही मालमत्ताविरोधी गुन्हे रोखण्यासाठी आणि आपत्तीकालीन आपत्ती च्या प्रसंगी तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी आणि जीवित व मालमत्ता हानी रोखण्यासाठी आपल्याला अत्यंत उपयोगी ठरणार आहे तरी जास्तीत जास्त लोकांनी या ग्राम सुरक्षा यंत्रणे सहभागी व्हावं असं मी सर्वांना आवाहन करते जनकार्य न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा